हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? The food for हंगरच्या पाटील किचन्समध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सरत्या वर्षाचा शेवट आणि येणाऱ्या वर्षाची सुरुवात काहीतरी गोड असावी म्हणून मी छान असा हा गाजराचा हलवा बनवलेला आहे. आणि हलवा बनवण्यासाठी मी बॅग उचलली, मार्केटमध्ये गेली आणि जिथे मला लालबुंद गाजरं दिसली तिथून ती गाजरं उचलली, घरी घेऊन आली, पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर मी त्याची सालं काढून घेतली. सालं काढणं गरजेचं आहे, कारण का त्याच्यावरती काही जी थोडीफार माती राहून जाते किंवा त्याच्यावरती जे केस असतात देठसारखी ती निघून जातात आणि गाजरचा हलवा आपला छान होतो. सालं काढून झाल्यानंतर मी ती किसणीवरती किसून घेतली. लक्षात ठेवा आणि काळजी घ्या आवर्जून, किसताना बोटाने नखांची काळजी घ्या तुमच्या. त्यानंतर मी गोवर्धनचं दोन ते तीन चमच तूप घेतलंय, तुपावरती गाजर टाकलं आणि हे पाणी जे सुटलंय ना ते आटेपर्यंत हलवायचं आहे, अजिबात कंटाळा करायचा नाही आणि शॉर्टकटसुद्धा नाही मारायचा आहे. ते पाणी आटल्यानंतर आणि आपला गाजर व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच्यात मी टाकलेलं आहे दूध, माझ्या चवीनुसार टाकलेली आहे साखर, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. ते सर्व मिक्स केल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे खवा. खवासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या. खवा मिक्स करून झाल्यावरती त्याच्यात टाकलेले आहे वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू बदाम घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे जे असतील ते घेऊ शकता. आणि थोडंसं केशरचं दूध टाकलेलं आहे. केशरचा फ्लेवर पण खूप छान येतो ह्याच्यामध्ये. आता हे सर्व मिक्स करून ते आटेपर्यंत हलवा आणि जसं दूध आटतं तेव्हा त्याच्यामध्ये मनुका टाका. मनुका आधी टाकू नका, नाही तर दूध खराब होऊ शकतं म्हणून. आणि काय, आपला गरमागरम गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तो गरमागरम सर्व करा. तुम्हाला जर थंड करून खायला आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवून थंड करा. आणि या विंटर सीझनमध्ये आणि सरत्या वर्षामध्ये गाजराचा हलवा नक्की ट्राय करा. आणि तुमच्या किचनमध्ये कोण एक्सपर्ट आहे गाजरचा हलवा करण्यामध्ये तेही सांगा. आणि आता खूप महत्त्वाचं म्हणजे तुमचे नवीन वर्षासाठी काही संकल्प असतील तर देव ते तुमचे सर्व संकल्प पूर्ण करो. तुमचं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो, भरभराटीचं जावो. तुम्ही खूप सारं एन्जॉय करा थर्टी फर्स्टची पार्टी. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एन्जॉय.